श्री स्वामी समर्थ मैत्रिणी, आज नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आहे ना अशा मस्त अशा प्रकारे गोदरीची म्हणजे साडीची अशी गोदरी शिवलेली आहे बघा, पाहू शकता. मस्त काटापदराची साडी. तुम्हाला जर कपाट पटापट खाली करायचं असेल आणि आणि तुम्हाला अशा नवीन साड्या कोणाला देता अशी गोदरी शिवून घ्यायची असेल, नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा स्क्रीनवरती माझा नंबर दिलेला आहे, पाहू शकता. फिनिशिंग वगैरे बॅक साईडने पण पाहू शकता. ह्याला त्याचं मॅचिंग मी गोट मारलेला आहे आणि गोदरी. आणि तुम्हाला जर थंडीमध्ये अशा गोदऱ्या शिवायच्या असतील तर नक्की शिवून घ्या, किंवा तुम्हाला घरी शिवायची असेल तरी मी सोपी पद्धत दाखवलेली, भरण्याची सोपी पद्धत दाखवलेली आहे. आणि कपाटात खूप साऱ्या साड्या झालेल्या असतील आणि न ठेवायला जागा नाही अजिबात कपाट, तर अशी मस्त प्रकारे आपली टाकापासून टिकाऊ मस्त आपली अशी वस्तू म्हणजे गोदरी तयार होऊ शकते. बघा, पाहू शकता फिनिशिंग वगैरे. आज आपल्याला आली हे गोदरी कर्वेनगरहून आलेली आहे. आता याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवते साड्या वगैरे किती आहेत ते बघा. आता अशा प्रकारे हे तुम्हाला दाखवते. काही बेडशीट दिलेत, काही साड्या दिलेत. आणि ज्या ताईंना कपाटात ठेवायला खूप साड्या झालेल्या आहेत त्या ताईंनी अशा मस्त प्रकारे असे गोदडी शिवू शकता. आणि मी तुम्हाला दाखवते साड्या कोणत्या आहेत ते. अशा प्रकारे त्यांनी बेडशीट दिलेलं आहे. आणि नेटची साडी त्यांना वरून नेटची साडी लावायची होती, ब्रासोसारखी होती म्हणून ते सांगितलं, त्यांनी सांगितलं की साडीच्या आतून हे बेडशीट लावा म्हणून त्यांनी अशा प्रकारचे बेडशीट दिलेलं आहे. आणि परत हे खालून साडी लावायची आहे. आणि अशा प्रकारे त्यांच्या इथनं दोन गोधड्या शिवायच्या आहेत मला. आणि ही बघा अशी साडी होती काटापदराची आणि नेट टाईप होती, नेट टाईप का असं साडी होती. आणि त्यांना त्या साडीच्या आतमध्ये ते बेडशीट लावायचं होतं. आणि खूप छान साडी म्हटलं, हे अजिबात फाटणार नाही म्हणून त्यांनी ही साडी दिली होती लावायला. तुमच्याकडं पण अशा खूप साऱ्या साड्या आहेत आणि पटापट कपाटात ठेवायला जागा नाही ना, तर अशा प्रकारे तुम्ही गोधडी शिवू शकता. आणि त्यांनी काय दिलेत ना, मी साड्या पहिला बघते किती साड्या दिल्यात आणि तेवढ्या ह्याच्यामध्ये मला दोन गोधड्या शिवायच्या आहेत त्या. आणि काही कॉटनच्या साड्या होत्या आणि काही अशा साड्या होत्या, तर त्यांनी सांगितलं कॉटनच्या सर्व साड्या आहेत ना ते आतमध्ये टाका, वरून काही लावू नका. आणि तुम्हाला जर थंडीत अशा प्रकारे जर गोधडी शिवायची असेल तर नक्कीच माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा स्क्रीनवरती नंबर दिला त्याच्या नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आणि हे बेडशीट होतं आणि ते पण बेडशीट खालून वरून टाकून आणि मध्ये कॉटनच्या साड्या टाकून, आणि पहिल्या मी साड्या मोजून घेते म्हणजे मला जेणेकरून पण मला दोन गोधड्या शिवता आलं पाहिजेत तेवढ्या ह्याच्यामध्ये. आणि एका गोधडीमध्ये किती थर टाकायचे, एका गोधडीमध्ये किती थर टाकायचे, मी पहिला अंदाज काढून घेते म्हणजे बराबर आपल्याला समान झालं पाहिजे. आणि ही वरती साडी लावायला दिलेली आहे आणि जे वरती साड्या लावायला दिलेत ना त्याची मी लेस वगैरे असे काढून घेते. जे लेस लावायचे होते ना, साड्या काढायचे होते ना, ते अशा प्रकारे ह्या साईडला काढून घेते आणि पलीकडच्या साईडला आहे ना बिगर लेस. चला तर तुम्हाला लेस आहे ना हे काढून दाखवते. अशा पिना वगैरे असतात ना, काही लेसला लावलेले असतात, त्या अशा पिना वगैरे काढून घ्यायच्या. नंतर अशा प्रकारे लेस आहे ना फाडून घ्यायची, वडून घ्यायची, जेणेकरून लेस वगैरे सर्व काढायचे असतात. कारण लेसने काय होतं, कुठे गोदडी जाड होते, किनारी जाड होते, मध्ये जाड होते, त्यामुळे अशा प्रकारे पूर्ण इथनं काढून घ्यायचे. फॉल फॉल जर गोळा झाला फॉल पण काढून घ्यायचं, असं काही नाही. आता मी सर्व नाही ह्या अशा प्रकारे ना लेस एक एक करून काढून घेते बघा. तर ह्याची पण लेस होते ते पण मी काढून घेतलेली आहे बघा. तर अशा अजिबात ह्या आहेत ना अजिबात लेस चालत. मी आता तुम्हाला म्हणजे भरण्याची पद्धत दाखवते, तुम्हाला काही शिलाईचे व्हिडिओ येणार नाहीत कारण खूप मोठं व्हिडिओ ते एवढं शेवटपर्यंत कोणी बघत नाही. आणि परत क्रोशन करतात की ताई आम्हाला शिलाईचे व्हिडिओ दाखवा, आणि ज्या शिलाईचे व्हिडिओ दाखवतात ते काही बघत नाही. मी तुम्हाला भरण्याची फक्त पद्धत आणि सोप्यातली सोपी पद्धत दाखवते. त्यांच्या ताईंकडे खूप सारा असा पसारा असेल, कपाटात ठेवायला साड्या नसतील, आता लग्न सरायला नवीन नवीन साड्या घेतात, त्यामुळे जर तुम्हाला असं पटापट कपाट साड्या खाली करायच्या अशा मस्त प्रकारे थंडीमध्ये गोधडे शिवू शकता. अशा प्रकारे आता दुसऱ्या पण साडीची मी असे थोडीशी कट करून आहे ना लेस कट करायची आणि फाडून घ्यायची. ओढले की लेस निघून जाते बघा. तर अशा प्रकारे लेस ओढायची आणि तुम्हाला सोप्यातली सोपी पद्धत दाखवते बघा. तर अशा प्रकारे लेस ओढून घेतलेली आहे आणि पूर्ण निघून जाते लेस, फॉल वगैरे पूर्ण निघून जातो. शक्यतो फॉल चांगला असला तर ठेवायचा, नाही तर गोळा झाला असला तर त्या टाकून. कधी कधी काय होतं वरचे जर आपण फॉल काढायचं, बरेच जण ताई म्हणतात ताई तू फॉल काढत नाही का. आता हे बेडशीट होतं ते बेडशीटांचे अशा प्रकारे गोंडे वगैरे सर्व काही कटिंग करून घेते. अगदी तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स वगैरे सांगते, फॉलो करत जाऊ. आणि की बघा आता ह्या अशा गोंडे अजिबात चालत नाही, त्याच्यामध्ये काय तर सुया वगैरे जातात. अशा प्रकारे आता हे ना गोंडे काढून घेतलेले आहेत आणि मला कर्वेनगरून त्या ताईंनी घरी आणून दिलेले आहेत म्हणजे गोधडी शिवायला. खूप सोप्यातली सोपी पद्धत आहे. तुम्हाला पण थंडीत अशा प्रकारे शिवायचं असेल तर नक्की गोधड्या शिवू शकता किंवा घरी शिवायचं असेल तर घरी पण शिवता मी, कारण छोट्या छोट्या टिप्स देते. आता ह्याच्यामधून आता अशा प्रकारे मशीनवरती ना मी एकाला एक साडी जोडून घेतलेली आहे आणि मधनं असं खाली मी कट करून मधनं कट करून 1.5 मापाचं इंच करून हे करून ना साईड करून खाली हातरून घेते. आणि अशा प्रकारे चार कोपऱ्याला चार विटा दगड मारायचे. काल ताईने एक कमेंट केली होती की फरशीवर पाणी का मारायचं, तर मी ताईने प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की फरशीवर तेल आधी म्हणजे कपड्यांवरती पाणी का मारायचं, म्हणजे त्या ताईने मी उत्तर दिले तसं कमेंटद्वारे. पण मी आत्ता तुम्हाला सांगते की आपण ज्यावेळेस पाणी मारतो ना, ज्यावेळेस आपण दुसरे कपडे वगैरे हातरतो तर खालची साडी येत ना, ज्यावेळेस आपण मशीनवर तर शिवताना ना अजिबात गोळा होत नाही, गुडे येत नाही, चुने येत आणि त्याच्यावरती असे आहेत ना नऊवारी साड्या खूप मोठ्या असतात. मी खाली नऊवारी साडी पहिले हातरून घेते, त्यांना नऊवारी आत टाकायची होत्या आणि असे सिल्क टाईप म्हणजे नरम साड्या होत्या ते थोड्याशा वर लावायच्या होत्या, कारण नऊवारी साडी लवकर फाटतात मग त्यांना ताईंना खूप दिवस गोधडी पाहिजे म्हणजे लवकर नाही फाटले पाहिजे. ते म्हणजे नऊवारी आतून टाका. अशा प्रकारे मी पहिलं नऊवारी हातरून घेतलेले, जे साईडने जे दिसतं ना तुम्हाला ते नंतर मी कट करणार आहे. आता अशाच प्रकारे एका एक साडी चला आता तशाच प्रकारे परत तिसरी नऊवारी साडी हातरून घ्यायची. खूप छान गोधडी होणार आहे. तुम्हाला पण असं थंडीत नऊवारी साडीपासून गोधडी आरामशीर शिवू शकता. आता काही कमी दोरे असं उतरेल.
आणि एका गोदरीला कवर लावायचं, म्हणजे 3 गोदरे होते, 2 गोदरी अशा शिवायचे होत्या आणि एका गोदरीला कवर लावायचा होता. आणि तशाच प्रकारे जी खालची जी साडी राहिली होती ना त्याची पण पट्टी आतमध्ये अशा प्रकारे टाकून देते, जिथे काही कमी वगैरे पडलं असेल ना त्या तशा अशा प्रकारे. आणि तुम्हाला सोप्यातली तर तुम्ही अशा मशीनवरती आरामशीर अशा शिवू शकता, अशा ट्रिक्स वगैरे फॉलो केल्या तर. आणि तुम्हाला जर कपड्यातला पसारा पट्टापट खाली करायचा असेल तर मस्त प्रकारे असे तुम्ही गोधडी शिवू शकता थंडीमध्ये वापरण्याचे. एका ताईची अशी कमेंट आली होती की त्यामध्ये जुन्या कपड्यांपासून कोण गोधडी शिवते. तुम्हाला सांगू माझ्याकडे एवढा लोड आलेला आहे ना, खूप लोड आला आहे. त्या ताईंना सांगायचं कोणाला जर आपले कपडे न देता कोणी कशा प्रकारे कसा वापर करतो ते आपल्याला काही माहिती नाही. त्या प्रकारे असे तुमच्याकडे छान वगैरे कपडे असतील, छान साड्या असतील का तर तुम्हाला कोणाला नाही द्यायचे नाही. आणि त्याच्यामध्ये आपल्या आजीचे वगैरे मायेची प्रेमाची ऊब असते. आणि जर अशा तुम्हाला टिकवून ठेवायचे असेल तर अशा मस्त प्रकारे तुम्ही गोधडी शिवू शकता. आता तशाच प्रकारे मी खाली जेवढे होते तेवढे व्यवस्थित हातरून घेतले आणि परत नऊवारी साडी वरून हातरलेली आणि खूप छान गोधडी होणार आहे, मस्त फिनिशिंग येणार आहे, खूप छान असे मस्त. तुम्हाला पण घरी शिवायचे असेल तर बघा अशा प्रकारे तुम्ही गोधडी शिवू शकता किंवा तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर मस्त प्रकारे असा बिझनेस करू शकता. एका ताईची मुंबईवरून कमेंट होते की ताई मी गोधड्या शिवते पण माझ्याकडे कस्टमरच येत नाही. मी त्या ताईंना सांगायचं की अशा प्रकारे तुम्ही ना फिनिशिंग चांगली द्या, क्वालिटी उत्तम द्या, सुरुवातीला रेट कमी घ्या. त्या प्रकारे तुम्हाला बघा अक्षरशः तुम्हाला सांगते काय म्हणतात ना, एवढे येते ना कस्टमर, अक्षरशः तुम्हाला नको वाटेल एवढे कस्टमर येतील. फक्त फिनिशिंग क्वालिटी एक नंबर द्या. सुरुवातीला कसं असतं आपली म्हणजे आपल्या बिझनेसची जरा माहिती असतं, क्वालिटी माहिती असतं, थोडा रेट कमी घेतला तर आपोआप कस्टमर आपल्याकडे वळतात. आणि एकदा जर आपल्या क्वालिटी फिनिशिंगची जर त्यांना खूप आवड झाली ना, तुम्ही कुठेही जर किती जणी जरी शिवायचे असल्यानंतर ते आपल्याकडंच कस्टमर येणार, कारण आपल्या क्वालिटी आणि खूप म्हणजे अशी क्वालिटी खूप छान असते आणि फिनिशिंग एक नंबर असते. त्यामुळे कुठूनही असू द्या, आता मला तुम्हाला सांगायचं आहे, मला खूप खूप लांबून लांबून अशा गोधड्या घरी आणून देतात कारण आपली क्वालिटीच एक नंबर आहे, फिनिशिंग एक नंबर आहे आणि कुठंसुद्धा भेटणार नाही आपली फिनिशिंग. आणि तुम्हाला सांगते, तुम्हाला जाड हवी असेल तर जाड गोधडी शिवून मिळते, पातळ हवी असेल तर पातळ गोधडी शिवून भेटते. आणि जुने कपड्यांपासून तुमच्या शर्ट म्हणजे शर्ट, जीन्स पॅन्ट यापासून पण मी गोधडी शिवते, खिडकीच्या पडद्यापासून पण गोधडी शिवते. प्रत्येक व्हिडिओमध्ये जसे गोधडे आलेले आहेत तसे मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. आणि अशा प्रकारे त्यांनी बेडशीट दिलेलं होतं आणि त्यांच्यावरून नेटची साडी लावायची होती म्हणून त्या म्हटलं की वरून बेडशीट असं हातरून घ्या आणि त्याच्यावरती नेटची साडी लावा. आता काही जणी कमेंट करते की नेटची साडी टिकल का, तर त्या तर मला म्हटल्या, मी म्हटलं नऊवारी साडी लाव का, परत त्या म्हटल्या नको, मला नेटची साडी चांगली दणकट आहे आणि मला हीच हवी आहे. तुम्हाला जशी हवी असेल फिनिशिंग तशी भेटेल, क्वालिटी जशी हवी असेल तशी भेटेल, तुम्हाला पातळ हवी असेल. आणि तुम्हाला मी सांगते, माझ्या गोदरेतनं अजिबात तुम्ही फरशीवर हातरा, बिगर चटईच हातरा, कसं पण हातरा, थंड पडणार नाहीत. आणि आणि फरशीवर तर अजिबात घसरणार नाही. नाही तर काय काय म्हणजे असे असतात ना, आता तुम्ही नुसते चतरंजी हातरा किंवा चटई हातरा, चटईत पण तुम्हाला थंडी वाजेल. माझे बिगर चटई हातरा हातरा नको हातरा, त्याच्या अजिबात म्हणजे गोधडी थंड पडणार नाही, कारण त्याच्यामध्येच मायेची बाजीची माया अशी असते. आणि तुमच्या जुन्या कपड्यांपासून त्यांचं तुमचं जुनं म्हणजे त्याच्यामध्ये तुमचं प्रेम असतं, मायेची उभा असते, मग कशाला तुमची गोधडी थंड पडेल. बघा आता अशा प्रकारे नेटची साडी त्याच्यावरती आता हातरून घेतलेली आहे. आणि ही दीडपट्टी साईज आहे. मी काही कट केलेली नव्हती, मला परत एक्स्ट्रा कमी जास्त असेल मग कट करता येईल. कधी कधी वरची साडी कमी पडते, नंतर जॉईन मारावा लागतो, म्हणून मी कधी कधी कट करत नाही. आणि अशा प्रकारे पूर्ण गोधडी माझी हातरून झालेली आहे. बघा पाहू शकता. आता तुम्हाला जे जे कोणतले का हवी असेल तसं तुम्हाला टाके घालायला अगोदर कट करून घेते. आता अशा प्रकारे मी सर्व कट करून घेतलेलं आहे. जे एक्स्ट्रा भाग आलेला असतो ना ते मी अशा प्रकारे कात्रीने कट केलेला आहे. म्हणजे साडीची क्वालिटी एक नंबर होती, आता पण किती टिकेल मला याची काही गॅरंटी देऊ शकत नाही, पण क्वालिटी एक नंबर होती, कारण म्हणजे शिलाई मारताना फसकत नव्हते. आणि त्या ताईनं नेटची साडीवरून लावायची होती, खूप म्हणजे खूप छान आहे. म्हणजे जे एक्स्ट्रा असतं ना ते खूप कट करून घेते आणि खूप छान दिसत होते गोधडी. अशा प्रत्यक्षात बघणं खूप छान असे दिसत होते. आता व्हिडिओमध्ये कसं दिसतंय मला एवढं माहीत नाही, क्लिअरिटी पण अशी शिवले ते क्लिअरिटी खूप छान दिसत होती. आणि तशाच प्रकारे असे मी हाताने टाके घातलेले आहेत. बघा पाहू शकता, अशा प्रकारे टाके घालायचे, 10 टाके घालायचे. बघा आता अशा इकडून अर्धे केले, इकडून अर्धे केले आणि तसेच मशीनवरती शिवायला घ्यायची, कारण उलगडायला सोपं पडते, आतले कपडे अजिबात गोळा होत नाही. अशा प्रकारे घडी घालून परत मशीनवरती ठेवून द्यायचे. आता अशा प्रकारे माझे आहेत ना सर्व काही आहेत ना शिलाईचे व्हिडिओ येणार.
अशी मस्त प्रकारे आपल्या अशी गोल्डन कलरची मस्त अशी गोधडी तयार झालेली अगदी नेटच्या साडीपासून बघा पाहू शकता. तुमच्या तर अशा कपाटात ठेवायला जागा नसेल ना साड्यांसाठी अशा, आणि तुमच्या तर खूप आवडीच्या साडी असेल तर अशी मस्त प्रकारे आपले गोधडी शिवू शकता. त्या बॅक साईडने पाहू शकता अशा प्रकारे कुठेही काही गोळा झाले काय फरशीवर कसंही टाका, बिगर चटईचं टाका, काही टाका, अजिबात थंड पडणार नाही, कारण ह्याच्या आतमध्ये नऊवारी साड्यांचा वापर केला आहे. मस्त प्रकारे उभे आडवे आपले बॉक्स मारून आणि साईडने गोट मारून झालेला आहे. त्या शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप ताईंना धन्यवाद. चला असाच मला सपोर्ट राहू द्या. बघा बॅग तुम्हाला जर अशा गोधड्या शिवायच्या असेल तर नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्स किंवा स्क्रीनमध्ये नंबर दिला त्याच्यावर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आणि थंडीमध्ये अशा तुमच्या जुन्या साड्यांपासून असे मस्त आपली गोधडी तयार म्हणजे शिवून घेऊ शकता. बघा अशा प्रकारे आपलं म्हणजे नव्या जुन्या साड्यांचा सर्व काही ना उपयोग केलेला आहे. तर माझे व्हिडिओ आवडत असेल लाईक सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका, जेणेकरून काय ताईंना, तुमच्या आईंना, ताईंना, बहिणींना, मैत्रिणींना असा व्हिडिओचा उपयोग होईल. अशा प्रकारे मी गोधडी शिवलेली आहे. बघा आता चला बाय बाय, भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.